तर नमस्कार भावांनो, मी तुमचा लाडका Aniket Dhanvat. तर भावांनो, आपण चाललोय आज कात्रजमध्ये. आपण बघा तुम्ही बसमध्ये आता आपण फुल यश इथं आहे. तर भावांनो, इतकी मजा येऊ राहिली ना, आम्हाला जायचंय आता. आता डायरेक्ट यश भाऊचं झालंय ब्रेकअप, म्हणून काय आम्हाला मग यश भाऊ म्हटला चला आणि आपल्याला कात्रजला जायचं. फुल आमचा जाण्याचा खर्च यश भाऊ उचलतोय. तर भावांनो,
आपल्याला कुठलं जायचंय रे भाऊ? आपण एकदम खुश खुशी त्या गॉगल वगैरे घालून नाच करते का?
तेव्हा भावांनो, तिकडे बघा, I love Katraj लिहिलंय. आम्ही तिघच नाही जाते, तर माझ्या संग निखिल आणि निशांत पण आहे. तर ते आपल्या कात्रजच्या जू समोर आहे, म्हणून आम्ही चाललोय पुढं. आता ते दिसतील आपल्याला.
आपण आज आलेलो आहे कात्रज राजीव गांधी पार्क झू मध्ये जाणार आहे आपण. इतकी मजा करणार आहे ना झू मधले, तुम्हाला लय मोठे प्राणी दाखवणार. आणि त्याच्यातनं एक ना खास प्राणी म्हणजे आपला गण्या भाव.
गण्या भाई, गण्या भाई एक प्राणीच आहे, प्राणी आहे.
वेगळा माणूस गण्या भाऊ.
ए गण्या, तू कोणता प्राणी आहे?
दोन शब्द.
बघा कसं बसलाय. बोमल ना, बोमल ना. आता आता काय होतंय तुला? काय टाक काय आला आला येईल. आता इथून येतील पोरं. दोन तीन मित्र आले ते आपले. य पहिला डायरेक्टली आपला निशांत. तर निशांत आहे. अरे काही नाही प्रॉब्लेम, काही नाही होणार. इकडून हे बघा, आम्ही मागच्या वेळेस आलतो ना इकडून, माझा भाऊ गेलता. असं सरळ विचारू कोणाला तरी आपण, नका टेन्शन घेऊ. अजून कुठं फिरायचंय? ए सारच बागितलं नाही ना. 100 रुपये तिकीट आहे ह्याचं एका पाण्याचं. येडे, पैसा नाही आपल्याकडे. कात्रज बघू. सिंहगडला पाच चालत नाही, पैसे नाहीये. ए, आम्ही पैसे नाही आणले आधीच सांग यश त्याला. ए भाऊ, तू जहागीरदार आहे, आम्हाला नको सांगू. जाऊ, जूला जायचं, बघू, जू बघू पहिलं.
जाताना बघू. शनिवार वाड्यात पण फ्री आहे.
तर भावांनो, माझे मित्र पुढे चालले ते आता. कोण दिसतंय हँडसम? कोण आहे आपल्यात? आयुष्य गाण्या बा, गाण्या, I am sorry, very nice bro.
तर चला भावांनो, आपण आलोय कात्रजच्या झू मध्ये. आपल्याला आता लय मजा करणार आहे. तर आता आपण तिकीट वगैरे घेऊ.
तिकीट बिकीट घ्यायला आपण.
आपलं झूच मेन गेट आहे हे. तर चला, आपण आता आतमध्ये चाललेलो आहे.
फायनल आलोय आम्ही पुढं, तुम्ही बघा. टायगर आहे का?
पेंग्विन पण इथं.
पहिलं कुठं जायचं आपण? प्रवेशद्वारला लाल तोंडी माकड करत चला.
भाऊ, पहिलं आपल्याला लाल तोंडी माकडला जायचं. चला.
हे दाखव रे आपलं.
झू कात्रज.
आंघोळ करायची कोणी का? आंघोळ नाही कोणाला आंघोळ करायची?
ए गणे, आंघोळ केली का?
तर भावना, आपल्याला बारका वाघ घावलाय, तुम्ही बघू शकता. खाली बघा, तेव्हा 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 तिथून जाते. नीट बघा, नीट बघा, ते गवताच्या पलीकडे तेव्हा नीट दिसत असेल तुम्हाला. वाघ दिसतोय का तुम्हाला? लय डेंजर आहे भाऊ.
छोट्या वाघाचं पिल्लू.
छोटा वाघाचं पिल्लू इथे.
तर हे भावांनो होतं छोटं पिल्लू, आता तुम्हाला मोठं पिल्लू दाखवतो.
हा, चला.
फोटो काढ ना.
तर भावांनो, चाललोय आतमध्ये आता. माकडं बिकडं बघू आता काय कोणते माकडं असेल, आम्हाला माहित नाही. फर्स्ट टाइम आलोय आम्ही दोघं.
हे बघा, आपली पोरं नाही का उगी माकडावानी करते ती, त्यांच्याकडे बघा जरा, बघा.
आम्ही रोजचेच माकड बघतोय, पण आता रिअल मधला माकड बघूनच घेऊ आपण. काय निघलं मग?
आता बघायचे माकड आम्हाला लाल तोंडाचे. आता बघू कसे दिसतात ते माकडं.
लाल तोंडाचे माकडं.
आता जुने आपल्या काळात कसे होते ते आता बघू.
तर भावांनो, बघा तिथं माकडं काय करू राहिले ते.
तेव्हा काही चाललेलं आहे, एकमेकाच्या डोक्यातले किडे काढायचे काम.
दिसत असून तुम्हाला. बघा बघा बघा, मोबाईल घेऊन जातील, भीती वाटीवर राहिले म्हणून मी पकडून ठेवलंय जाम. गाण्याला घेऊन जातील संग बर का गाणे.
गाण्या गाण्या धरून आपटीन त्याला.
हा. गाणे इतकं ताकद कोणाकडे नाही भाऊ, ते माकडं काय करणार आहे?
गोरीला गोरीला संग आता आपण हे बघ, भाईची कुस्ती लावणार आहे आता, अस्वला संग लावणार आहे गाण्या भाईची कुस्ती. तर त्यासाठी गाण्या भाई आता तयार होते जरा.
तुम्हाला सांगू का? इथं गाण्या भाऊ नाही ना, खूप कॉमेडी आहे, पण गाणा भाऊ
गाणाभाई म्हणते दोन हात करणार, गाणाभाई म्हणते आता दोन हात करणार आहे. अस्वला संग दोन हात करणार आहे गाणाभाई. आता बघू काय होते. बघा कसलं दाखवतोय. आता एंट्री झालेली आहे.
तर भावांनो, आपण चाललो आता इकडून आत.
चला या आता भावाना, आपण
ए, इकडे बघू, चल ये ना. ए, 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 काटा यायला लागला अंगाला. इथं साप आहेत येड्या.
इथं काय माणसांना झोपायचं माणूस हे दलिंदर.
इथं साप आहेत, आम्हाला भीती वाटू राहिली लई. चल भावांनो, आपल्याला पूर्ण कात्रज बघायचं, तर आपण चाललोय पूर्ण आतमध्ये. तर या तिथं कोणता आपण प्राणी बघू, चला.
चाललेले आता पोर.
याच्या भाई, कोणता प्राणी असेल रे तिथं?
तिथं मगर आहे, मगर मगर आहे. आयुष्यपात भावांनो, हे काय बघा.
सार्प.
बघा कसली साप आहेत.
अरे त्यांनी बघ ते ह्यानं काही त्याची हे सोडली बघ, कातडी सोडली बघ.
कसले साप आहेत भावांनो बघा इथं तर.
भावांनो, बघा केवढे मोठे साप आहेत बाबा.
का अंगावर काटायला लागले.
इथं काय तर भावांनो, पाणी प्राणी संग्रहालयातले साप पण पाळलेले असतात, ते काय एवढं डेंजर नसतं भयानक.
दात बित काढलेलं.
पण आम्हाला फर्स्ट टाइम आल्यापासून आम्हाला काटा यायला लागलाय. गाणं बघ, घाबरला नाही बघा, डोकून बघतोय पूर्ण. पण जाऊ द्या, गाणं भाई.
बघा. गाणं भाईचा विचार आहे, साप बीप न्यावं काय घरी.
साप बघितलं.
लय खुश झाले.
लय खुश झालाय आमचे.
आपल्या गाणं भाईला वाटायला लागले की आता साप बीप घरी घेऊन जावं, शोकेश मध्ये ठेवा असं वाटते त्याला घरी पाळून. आता बघा कसं बघायला लागलंय, जसं काय आता काढणार एखादा साप बाहेर. दोघ जण बघा कसं
ए, त्याची भाजी बिजी बनवू नको आता बघा.
नात करते का?
अनिकेत भाऊ साप फाडायला चाललं भाई. आयु धरलं सापाने आता.
अरे रे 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 रे, आणि मध्ये रे.
तेव्हा पण तेवढीच गर्दी असते.
कसं वाटते?
भारी वाटतंय का तुला? डोकं घाल त्याच्या, डोकं घाल, हाण त्या सापाला जरा.
वर चढायला बघायला लागलाय साप.
अरे तसं नको ना शूट करू.
हे गोनच आहे रे, आजगर तिकडे.
भाऊ नाही, गोनच आहे तिकडे. तुम्हाला आता आजगर दाखवतो तमा. आजगर बघायचं असेल तर चला माझ्या मागे.
काय बघा आता, बघा केवढा मोठा आहे भाई. आपल्या निशाणला एकटंच खाऊन घेईन. झोपलेला आहे आता आराम.
कशाला राव एवढं डिस्टर्ब करतात ह्यांच्या जीवावर?
हे साप एकदम डेंजर आहे हा.
गाणे विचार करत असते बारकाई म्हणून गाणे म्हणत असं असं घेईन त्याला भाजी बनवीन असं विचार करायला लागलाय गाणे.
असं डसलं ना, ते डसलं ना मग कळन त्याच्या विष काय.
अरे पाळलेलं साप नाही चावत येडे.
दात काढलेले.
पण त्याला एक दिवशी तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर विष पूर्ण करेन ते तुमची.
बारीक.
नाही तर आम्ही प्राणी बघून आम्हाला काटा आलाय, पण बघतो इथं पिंजरा आहे म्हणून यशाला गाण्याला धरून घेऊन ते. तेव्हा पूर्ण हलतंय का अजून पण?
हालत नाही, एकदम बसलेले असं शांत.
ते काय म्हणतात स्टॅच्यू सारखंच झालंय ते पूर्ण.
मगर. हा, जस का त्याला काहीतरी आता कसं कोणतरी दिसते पुढं असं.
नकली ठेवायला का
दिसतोय आणि हे बघ ना कसलं. अरे कासव आहे.
काय आहे ते? काढ.
हो कसला पावते ते कासव, पहिल्यांदा बघितलंय पावताना. हे की नाही? केवढे पिल्ले बघू शकतात ते बघा. आणि त्या कडेला बघा केवढे बारीक पिल्ले दिसत असतील तुम्हाला. हे बघा बघा केवढे बारीक बारीक पिल्ले सापाचे असे. आणि इथे असे वर तोंड करून एक जण बघायला लागला होता आमच्याकडे.
मी काय म्हणतोय इथं गाण्याला इकडे बघ ना, मी काय म्हणतोय इथं जर नाही ना असं गाण्यासाठी पिंजरा जर घेतला.
<laughs>
काय राव तुम्ही असले साप बिप बघत बसले, चला ना वाघ बिग बघू जरा राव, मला कंटाळा यायला लागला.
आता वाघांचं हाय सगळ्यात शेवट भावांनो.
वास पण लय घाण येतो इथं,
आता काय वाघ यांनी लवकर ठेवले असते ते वाघ संघ जाऊन बसला असते.
वास लय येऊ राहिलाय रे.
हे शहाणा नाही, वाघ संघ जाऊन बसला असतं, गप्पा बिप्पा मारला.
ते सारखं दिसतंय का गाणा भाऊ?
आपला गाण्या भाऊ बघा कसला बेकार गेलाय पळत, त्याला साप बघायला लय आवडते.
गाणा भाऊ मी काय म्हणतोय, गाण्याला जर पिंजऱ्यात ठेवलं ना गाण्यासाठी, गाण्याला बघायला येतील लोक माहितीये का?
तर भाऊ आपण फुल पार्क मध्ये फिरतोय, लय मजा यायला लागली खास करून.
पण सगळ्यात भारी तर गाण्याला माझी येते.
झाड बिड वाट
गाण्या बघा, गाण्या बघा, गाण्या भाई बघा, गाण्या भाई ना व्हिडिओ पासून खूप लांब पळतोय.
भाऊ काय म्हणायला लागले?
ए इकडे काय असेल रे?
गिधाड, गिधाड आणि मोर आहे आम्हाला वाटतंय.
इकडे गिदड आणि मोर वाटतंय आम्हाला.
तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा.
तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट मध्ये सांगा आम्हाला. तुम्ही आले असेल तर फर्स्ट टाइम आम्ही आलोय म्हणून काय आम्ही तुम्हाला काही हिस्ट्री सांगू नाही शकत इथली.
इकडे इकडे बोर्ड बघ काय काय पक्षी
तेव्हा बोर्डवर काय आहे तुम्ही बघू शकता. चला
पक्षी.
फक्त तुम्ही चालायचं काम करा आणि व्हिडिओ बघायचं काम करा.
खरंच आहे. ते जास्त त्या दोन प्रकार इकडला आहे ना, मग तिथलं इकडला ते तिकडला आफ्रिकन जंगल मला सांगा.
तिथं झोपलाय निशांत म्हणतोय.
तर तिकडे झाडाखाली झोपलेलं आहे वा.
मी त्याच्या जवळ जाऊ शकतो.
ते झोपलं.
जाऊ शकतो पण इथे रस्ता नाही आहे मित्रांनो, नाही मग टच करून आलो असतो.
टच करून
अरे भाऊ, उडी मारून जा ना.
टाक रे याला, उचल ए, उचल याला. ए, उचल ए, उचल ए, उचल उचल ए, गाणे उचल उचल याला, उचल, टाका आतमध्ये. ए आणत नाही.
ए तो बाप.
थांब, शिवाय नका देऊ बरं का.
डबल खर्च.
त्यात
अरे काय ते हे तर नाही ना आपले रेल्वे सारखं.
तिकडे चक्कर बसले रे जाऊन. काय चाललंय भाऊ? निवांत एकदम चक्कर मारायला लागले भाऊ.
ते 1000 राऊंड झाले असं एका जागेवर बाबा.
<laughs> भाऊ एकदम इकडे तिकडे चक्कर मारायला रॅम्प करतोय.
अरे बाय, दिसला का, दिसला का? पण आपण आपल्या व्लॉगचा एंड करत आहे.
एकदा म्हटलं ना अर्धा घंटा लागल, अर्धा घंटा लागल पाहिजे इथून.
तर भावांनो, तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा भावांनो आणि व्लॉगला नाही ना शेअर करा भावांनो. व्लॉग व्हायरल व्हायला पाहिजे भावांनो आणि लाईक पण करा भावांनो.
हा अर्धा घंटा फ्री फायर खेळत बस, जाय रँक पुश कर.
बस.
तो येईल का ते छक्क्याला बोल रे या छक्क्याला थोड्या शिव्या दे आणि गण्याच्या शिव्या ऐकायच्या.
तर भावांनो, आता पोरं फुल जमून गेले तर अख्खा आमचं कात्रज झू बघून झालेला आहे. तर इकडे बघा, निशांत इकडं दमला, इकडं गाणं तर झोपला. डायरेक्ट यश तर नाराजच झालाय फक्त, आहे की नाही यश?
त्याला वॉचमॅन हाकललं बघ त्याला.
मी पण आता दमलेलो आहे भावांनो, आता आता घरी जाणार आहे आम्ही इथून.
ए वरातला वॉचमॅन. ए
आता भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
वॉचमॅन हाकल.